गणपती दुसरा गणपती आहा, गणपती दुसरा गणपती. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण दर्शन घेणार आहोत अष्टविनायक यात्रेतील दुसरा गणपती थेऊरचा चिंतामणी. चला तर जाणून घेऊया त्याची महती. अष्टविनायक गणपती हे महाराष्ट्रातील 8 मानाचे व प्रतिष्ठित गणपती मंदिरे आहेत. या मंदिराचा एक स्वतंत्र इतिहास आहे. पेशवाई काळात सर्व मंदिरांना महत्त्व प्राप्त झाले. त्यातीलच एक गणपती म्हणजे थेऊरचा श्री चिंतामणी गणपती. अष्टविनायकांपैकी थेऊरचा श्री चिंतामणी हा दुसरा गणपती आहे. थेऊरच्या कदंब वृक्षाखाली श्री चिंतामणी गणेशाचे ठिकाण आहे. भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा गणपती चिंतामणीला म्हणले जाते. चिंतामणी गणपतीची मूर्ती स्वयंभू असून ती डाव्या सोंडेची आहे. तसेच गणपतीच्या डोळ्यात माणिक रत्न आहेत. पुण्यातील पेशवे घराणे श्री गणेशाचे खूप मोठे भक्त आहेत. पेशव्यांच्या घरातील अनेक जण थेऊरला सतत दर्शनासाठी येत होते. माधवराव पेशवे यांनी थेऊरचा विस्तार केला. त्यांचे निधनही येथेच झाले. पुणे सोलापूर महामार्गावरून काही अंतरावर थेऊर गाव असून ते पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. पौराणिक कथेनुसार राजा अभिजित आणि त्याची पत्नी गुणवती यांना गणसूर नावाचा मुलगा होता. तो एक बलवान आणि लोभी राजपुत्र होता. एकदा तो राक्षस कपिल ऋषींच्या आश्रमात गेला. कपिल मुनींजवळ सर्व इच्छा पूर्ण करणारे चिंतामणी रत्न होते. त्यावेळी कपिल मुनींनी या रत्नाचा वापर करून पंचपक्वान असलेले भोजन गणासुराला दिले. हे पाहून गणासूर आश्चर्यचकित झाला आणि त्याच्या मनात मुनींजवळ असलेल्या रत्नाचा मोह निर्माण झाला. गणासुराने कपिल मुनींकडे चिंतामणी रत्नाची मागणी केली, परंतु मुनींनी ते रत्न देण्यास गणासुराला नकार दिला. परंतु बळाचा वापर करून गणासुराने चिंतामणी रत्न मुनींकडून हिसकावून घेतले. रत्न परत मिळवण्यासाठी कपिल मुनी यांनी तपश्चर्या करून श्री गणेशाला आवाहन केले. मुनींची तपश्चर्या पाहून गणेश भगवान प्रसन्न झाले आणि त्यांनी थेऊर येथील कदंब वृक्षाखाली गणासुराचा वध केला. कपिल मुनींनी परत मिळालेले चिंतामणी रत्न गणेश भगवंतांच्या गळ्यात बांधले. तेव्हापासून येथे गणेश भगवंतांना चिंतामणी म्हटले जाऊ लागले. तसेच या ठिकाणाला कदमनगर म्हणून देखील ओळखले जाऊ लागले. अष्टविनायक हा संस्कृत शब्द असून याचा अर्थ 8 गणेश असा होतो. ही 8 मंदिरे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि त्या सर्व स्वयंभू मानल्या जातात. या मूर्ती जागृत आहेत. याचा अर्थ असा की त्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. तुम्हाला थेऊरच्या श्री चिंतामणी गणपतीचे दर्शन घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की भेट द्या.
पुणे सोलापूर रेल्वे मार्गाने तुम्ही प्रवास करू शकतात. पुण्यापासून फक्त 25 किलोमीटर अंतरावर थेऊर आहे. लोणी गावापासून केवळ 7 किलोमीटर अंतरावर थेऊर येते. ही होती अष्टविनायकातील दुसऱ्या गणपतीची महती. तिसऱ्या भागात आपण पाहणार आहोत सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाची महती. तर पाहायला विसरू नका अष्टविनायक यात्रा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
KayChalalay?